न्यूज ट्वेंटी फोर कुरेशी समाजाचा महाराष्ट्र बंद कायदेशीर व्यवसायांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात शासनाकडे तातलीच्या उपाययोजनांची मागणी महाराष्ट्रातील कुरेशी समाजाने त्यांच्या पारंपरिक व्यवसायांवर होत असलेल्या अन्यायाकारक कारवाईविरोधात राज्यव्यापी बंदची हाक दिली आहे कुरेशी जमात ट्रस्ट श्रीरामपूरने महाराष्ट्र पशु अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे पंच्याण्णव आणि त्यानंतरच्या नियमांचे प्रामाणिकपणे पालन करत असतानाही काही संघटना आणि गटांकडून पोलिसांवर दबाव आणून त्यांच्या पूर्णपणे कायदेशीर असलेल्या व्यवसायांवर चुकीच्या पद्धतीने कारवाई केली जात असल्याचा आरोप केला आहे यामुळे कुरेशी समाजाच्या उपजीविकेवर थेट परिणाम होत असून अनेक कुटुंबांमध्ये आर्थिक अडचणी आणि कौटुंबिक कलह निर्माण झाले आहेत कुरेशी समाजाच्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीनुसार सध्याच्या कारवाईमुळे केवळ कायद्याचा चुकीचा अर्थ लावला जात आहे किंवा दबावामुळे असे प्रकार घडत आहेत अध्यक्ष महबूब कुरेशी यांनी यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत म्हटले आहे की अनेक ठिकाणी गोवंशे तर जनावरे भरलेल्या गाड्या दिसतात मग त्यांना का अडवले जात नाही ही जनावरे कंपन्यांमध्ये तर जात नाहीत ना आम्ही गोवंशज जातीच्या जनावरांची कत्तल केली तर ती हत्या ठरते मग कंपन्या करतात ते काय गोहत्याबंदी कायद्याला त्यांचा विरोध नसून इतर जनावरांच्या खरेदी विक्री व्यवहारांमध्येही त्यांच्यावर मोठा अन्याय होत आहे अनेक समाज बांधवांवर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत ज्यामुळे त्यांचे भविष्य धोक्यात आले आहे आणि अनेक तरुण चुकीच्या आरोपांखाली अडकले आहेत एकीकडे गोहत्याबंदी कायदा लागू करून त्यांच्या उपजीविकेचे साधन हिरावून घेतले जात असताना शासनाकडून पर्यायी व्यवस्था करण्यात आलेली नाही अशी खंतही त्यांनी व्यक्त केली आहे या गंभीर परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी कुरेशी समाजाने शासनाकडे खालील प्रमुख मागण्या केल्या आहेत पोलीस प्रशासनावर कोणताही दबाव नसावा कोणत्याही संघटना किंवा गटांचा पोलीस प्रशासनावर दबाव येऊ नये यासाठी योग्य दिशानिर्देश जारी करावेत तात्काळ चर्चा आणि तोडगा कुरेशी समाजाच्या प्रतिनिधींसोबत तातडीने चर्चा करून या समस्येवर योग्य तो तोडगा काढण्यात यावा रोजगार आणि आर्थिक सहाय्य समाजातील सुशिक्षितांना सरकारी नोकऱ्यांमध्ये प्राधान्य देण्यात यावे इतर व्यवसाय सुरू करण्यासाठी समाजातील लोकांना बँकांकडून कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून द्यावे समाजाच्या मुलांच्या उच्च शिक्षणापर्यंतची मोफत सोय करावी खोटे गुन्हे रद्द करावेत राज्यातील विविध तालुक्यांमध्ये त्यांच्या व्यापारांवर दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे शासनाने तातडीने रद्द करावेत पशु अत्याचार प्रतिबंध कायद्याची तरतुदीनुसार अंमलबजावणी व्हावी व्यापाऱ्यांना कोणताही त्रास देण्यात येऊ नये तसेच एका जिल्ह्यातील जनावरे दुसऱ्या जिल्ह्यात विकण्यासाठी राज्य परवाना मुक्त करण्यात यावे कुरेशी समाजाने हे आंदोलन पूर्णपणे लोकशाही मार्गाने आणि शांततामय पद्धतीने सुरू केले असल्याचे स्पष्ट केले आहे कुरेशी जमात ट्रस्ट श्रीरामपूरच्या वतीने प्रांत कार्यालयात तहसीलदार साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक श्रीरामपूर शहर नगरपालिका यांना निवेदन देऊन या सर्व मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्यात आल्या आहेत त्यांनी मानवीय मुख्यमंत्री महोदयांना या गंभीर बाबीकडे तातडीने लक्ष देऊन योग्य ती भूमिका घेण्याची नम्र विनंती केली आहे अन्यथा समाजाच्या भावना अधिक तीव्र होऊन आंदोलन उग्र रूप घेऊ शकते असाही इशारा दिला आहे कुरेशी समाज शांततेवर विश्वास ठेवतो आणि शासनाकडून योग्य ती भूमिका अपेक्षित करतो असेही त्यांनी नमूद केले आहे सध्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये मा कुरेशी समाजाने जे जे खरेदी विक्रीवर जे बहिष्कार टाकलेला आहे आणि आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आम्ही त्याच्या संदर्भात जे तो प्रांत कार्यालय डिपोटील एस पी आणि पी आय सगळीकडे आम्ही निवडणूक आले त्याचा आंदोलन करण्याचं कारण असं आहे की पुरेशी समाजावर जे अन्याय होऊ राहिला गौरक्षक आणि बजरंग दल यांच्यामुळे कारण होत असं आहे की आमचे लोक जे बरेचसे लोक असे आहे की ते जानवर खरेदी करतात आणि दुसरे जानवर नेऊन विकतात ते वेपारी व्यापार करतात तर बाजारातून आमच्या लोकांनी जर जानवर खरेदी केलं शेतकरीकडून आणि नंतर आम्ही गाडीत जनवर टाकून आम्ही आमच्या घरी किंवा दुसऱ्या बाजारात नेतात तर रस्त्यात हे बजरंग दल आणि गौरक्षकचे लोक जे आहेत ते आमची गाडी धरतात आमच्या लोकांना मारत मारतात त्यांचे पैसे लुटतात आणि नंतर पोलिसिशन नेऊन जे आहे तर आमच्यावर कारवाई होता आमच्यावर गुन्हा दाखल होता त्याच्यामुळे आमच्या पूर्ण समाजा समाजावर इतका अन्याय झालेला आहे तर हे अन्यायाच्या विरोधात आम्ही सरकारला आमचं हेच बोलणं आहे की आम्हाला हे गौरक्षक आणि बजरंग दल यांच्यापासून हे संरक्षण पाहिजे आणि आम्ही काही लिगल धंदा करतो इलिगल नाही करतो जे इल्लिगल करत लिगल करत इल्लिगल करत असेल तर त्यांच्यावर शासनाने कारवाई करावी